तर मुद्द्यावरती बोलूया शेतकरी मित्रांनो, माझा नमस्कार. कांदा भाव उतार चढ याबाबत काय निर्णय? तर मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये कांदा बाजार भाव दोन हजार ते एकवीसशे रुपयाला पार झाले, तर आता पुन्हा मार्केट मागं आले, याचं कारण काय सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चला तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित आणि तुम्ही बघताय तुमचा आपला यूट्यूब चॅनल शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवरती असेच व्हिडिओ असतात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि हो, तुम्हाला कोणतेही प्रश्न लागत असतील कांदा बाजार भावाच्या विषयी, शेती संबंधित कोणची लागवड करावी, उन्हाळी कांदा, काही पण तुम्ही नक्की विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की कांदा बाजार भाव वाढले होते गेल्या आठवड्यामध्ये दोन हजार एकवीस रुपयापर्यंत दर गेलता, तर सरासरी चालते अठराशे सतराशे, तर पुन्हा दर वापिस आला, पुन्हा दर वापिस येऊन झाला आहे सरासरी पंधराशे सोळाशे आणि हायेस्ट होतोय अठराशे. तर चार रुपये पुन्हा मागं का आले याचा कारण तुम्ही शोधलंय का? तर नाही. तर हेच कारण आपण घेऊन आलोय व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या आठ दिवसामध्ये नाफेडचा कांदा मार्केटमध्ये आला नाही का? का झाला मग बाजारभावात वाढ? तर मित्रांनो, मार्क नाफेडचा कांदा मार्केटमध्ये आलाही आणि विकलाही. नाफेडचा कांदा अजून बंद झालेला नाही आणि निर्यात ही अजून ओपन झालेली नाही, बरोबर? तर निर्यात कधी ओपन होणार काय या व्हिडिओमध्ये आपण याचा विषय व्हिडिओ बनायचा का नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही व्हिडिओ कधी बघत असतात वेळ मला ती नक्की सांगा, सकाळी, दुपारी की सायंकाळी की रात्री, जेणेकरून मला व्हिडिओ अपलोड करायचा टाईम भेटत जाईल. तर मित्रांनो, भाव आता पुन्हा रिवर्स आले याचं कारण काय? तर मित्रांनो, आवक फार वाढली आहे मार्केटमध्ये. गेल्या दिवसामध्ये आवक कमी झाली, त्यामुळे भाव स्थिरपणे व्हायला चालू झाले, पण आवक वाढल्यामुळे पुन्हा भाव मागं येत आहे. आणि असेच आव भाव आवक वाढत राहिली तर भाव येच राहतील आणि लवकरात लवकर नाफेडनी निर्यात चालू करावी, त्यांचा कांदा बंद करावी ही आता आशा लागून आहे सर्व शेतकऱ्यांची. तोच व्हिडिओ बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भाव कधी वाढणार, लाल कांदा मार्केटमध्ये आला आहे का व त्याला कोणत्या मार्केटमध्ये आला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.